तुमच्या कॉलनीत, तुमच्या मित्रात, नातेवाईकात कुणालाही वाटत नाही की तुम्ही श्रीमंत बनावं. सक्सेसफुल लोक हा विचार करतात की मी याच्यात उडी टाकणार आहे, मी पडल मी उठन, मी पडल मी पुन्हा, मी पडल मी उठल, मी पडल. चुकलंय डिसिजन तरी पण त्याला आयुष्यभर करत राहतात. हा सगळ्यात मोठा निर्णय त्यांचा. यश मिळवण्यासाठी हे 8 पॉईंट फार गरजेचे आहेत जीवनामध्ये. पहिला पॉईंट आहे पर्पज, तेच ड्रीम, तेच रिझन, तेच कारण. 99% का असतो आणि 1% हवा असतो. ज्या वेळेस आपल्याला कळतं की मला याच्याशिवाय पर्याय नाहीये, तर मन काय करतं वेगळ्या वेगळ्या, मन काय करतं वेगळ्या वेगळ्या. राम वनवासाला का गेले? का गेले? उद्या राज्य भेटणार आहे आणि आज ते वनवासाला गेले. ठीक आहे, ते सांगण्यामुळे गेले, पण का गेले? कारण होत, जर मी गेलो नाही तर माझ्या वडिलाचं वचन खोटं होईल. त्यानंतर खोटं झाल्यामुळे काय होईल? समाजात विश्वास राहणार नाही, अपकीर्ती होईल आमच्या परंपरेची. बरोबर आहे? त्यांना वचनांचं पालन करायचं होतं. मग जेव्हा कळलं की मला जायचंय, कारण कळलं त्यांना, मग कसं जायचं? रोड माहिती होता, कपडे होते, असं काही होतं का? गेले. हनुमानाला काय शोधायला पाठवलं होतं? काय फिक्स होतं? कारण होतं का नव्हतं? सीतामाता कारण होतं. मग त्याच्यामध्ये अडचणी आल्या का नाही त्यांना? पण ते थांबले का? नाही थांबले. सचिनकडे काय होतं? कारण. विदाऊट कारण नाही होऊ शकत, विदाऊट रिझन होऊ शकत नाही. तसं माझ्या आयुष्यात कारण होतं की मला याच्याशिवाय पर्याय, आणि मला अशी जिंदगी जगायची नव्हती. मी हा पण विचार केला नव्हता की मी काही दिवस करून पाहिल, झालं तर ठीक आहे, नाही तर मग दुसरा धंदा चूज करेन. सक्सेसफुल लोक कधीही हा विचार करत नाही की मी थोड्या वेळासाठी बिझनेस करेल. सक्सेसफुल लोक हा विचार करतात की मी याच्यात उडी टाकणार आहे, मी पडल मी उठन, मी पडल मी पुन्हा, मी पडल मी उठल, मी पडल. एक वेळेस ट्रेन होणार का नाही बॉडी? जिम करू करू लोक त्या जिमच्या मशीनमध्ये काय बदल होतो का हो? बदल कुठं होतो? कुठं होतो? हा, तर मग ह्या जगामध्ये तुम्हाला असं कोणीही दिसणार नाही. बघा, गरीब लोक मेहनत फार करतात, शारीरिक मेहनत फार करतात, पण ते मानसिकता आहे ना त्यांची निगेटिव्ह असते. विचार त्यांचे कसे असतात? निगेटिव्ह असतात. आतून ते निगेटिव्ह बोलतात, नाही होणार, नाही होणार, नाही जमणार. त्यांना असं वाटतं आपल्या मनातलं कोणाला ऐकायला जातंय, हा प्रश्न असतो. फोन करताना सुद्धा आपण कधी कधी विचार करतो की कोणाला ऐकायला जाते, मनातले मत मला वाटतंच नाही उचलणार, नाही उचलणार, तर निगेटिव्हच आहे. आणि मग बळबळ फोन केला तो.
लॉ ऑफ कर्मा काय म्हणतो की तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला भेटो, पण कर्म करताना जर तुम्ही प्युअर ऊर्जेने काम करत नसताल तर तुम्हाला यश भेटत नाही. पर्पज पाहिजे, कारण पाहिजे, विदाऊट रिझन नाही होणार. त्यानंतर निर्णय घ्यावा लागेल. जर कळलंय मला हे हे पाहिजे, मला हे आयुष्यात मिळवायचे, यासाठी मला निर्णय घ्यावा लागेल की कुठल्या माध्यमातून मला हे सगळं मिळू. मी निर्णय घेतला. अमिताभ बच्चननी पण बॉलिवूडमध्ये ॲक्टिंग करण्याचा, क्रिकेटर लोक काय घेतात, स्कूल कॉलेजेसमध्ये पण लोक 11वी 10वी नंतर काय चूज करतात, 12वी नंतर विषय चूज करतात का नाही करत? काय करायचे त्यांच्या आयुष्यात कधी चूज करतात? शिक्षण झाल्यावर का? कधी चान्स असतो करायला? हा हा ऑलमोस्ट 11वी नंतर माणसाच्या डोक्यात चालू होतं की मला काय करायचं, आणि 12वीमध्ये त्याला ऑलमोस्ट चान्स भेटतो की मी काय केलं पाहिजे. बरोबर आहे. निर्णय ह्या जगामध्ये मॅक्झिमम लोक फेल होतात. नारायण मूर्तीला हा प्रश्न विचारला होता की का, ते म्हणले या जगामध्ये मॅक्झिमम, या भारतामध्ये जर विचार केला तर जास्तीत जास्त लोक फेल होतात. त्याला कारण आहे ते चुकीचा प्रोफेशन निवडतात. कोणीतरी पाहिलं, कोणाला तरी ऐकलं, यश मिळालं आणि ते प्रोफेशनमध्ये उतरले. बरं, तिथपर्यंत ओके, निर्णय चुकीचा घेतला, पण चुकलंय डिसिजन तरी पण त्याला आयुष्यभर करत राहतात. हा सगळ्यात मोठा निर्णय त्यांचा. कळतंय ना आम्ही चुकलोय तर काय केलं पाहिजे, बदल केला पाहिजे की नाही केला पाहिजे? मग मला कळलं, मी 2007ला मला इंडस्ट्री माहीत झाली ती. मी मागं पुढं करू का नको, करू का नको, करू का नको, करू का नको, एका ट्रेनिंगला आलो, मग 2010ला डिसिजन घेतला की बस आता जायचं. मग तुमच्या आयुष्यात तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल काय करायचं. निर्णयाशिवाय काहीच नाही होणार. रामांनी जंगलात जाण्याचा निर्णय घेतला का नाही घेतला? हो. जेव्हा गांधीजीला धक्का मारला तेव्हा गांधीजीला काय घेतला, काय निर्णय घेतला? मी जाणार आणि चांगला नवरा बनणार. मग नाही हो, असं नाही. ते पोराचं ट्युशन घेत होते, अभ्यास करत होते, कोथिंबीर नेसू लागायचे, भाजी नेसू लागायचे. ते त्यांनी काय, ते वकील होते ना, धक्का मारला त्यांना, खाली पडले. नंतर त्यांनी पुन्हा उभं राहून कुठं जायला पाहिजे होतं? जॉबला जायला पाहिजे होतं. कोणी बघितलं होतं? त्यांनी डिसाईड केलं की मला अंग्रेजांना बाहेर काढायचे. बरोबर, पर्पज झाला. पण कधी? इमिजिएट. इमिजिएट. हा, काही लोक म्हणतात सनेजमध्ये मला करोडपती, पण कधी? पुढच्या जन्मी, सगळे कामं झाल्यावर, मला थोडाफार वेळ राहिल्यावर मी सनेजला वेळ. डिसिजन घ्या. मृत्यू येताना डिसिजन घेतो का नाही घेत? जेवण बनवायच्या डोक्यात विचार येतात, फिक्स कधी होतं?
संध्याकाळी भाजी बनायची असते ना तुम्हाला काहीतरी लेडीज लोकांना, तर भाजी बनायचं काही ना काही चालू असतं. ही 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 फ्रीजमध्ये लई आहे. डिसाईड केल्याशिवाय प्रोसीड होतं का? हा होत. छोटे छोटे काम जर तुम्ही करू शकतात तर मोठे काम पण तुम्ही करू शकतात, फक्त ठरवावं लागेल. ठरव मोठं काम. तुम्हाला जर म्हणलं दूध आणा, दूध घेऊन येतात. किराणा आणा, आणतात. झाडू मारा, आणतात. त्यानंतर भांडे घासा, करतात का नाही करत? जॉबला जा, जातो, शाळेत जा. बऱ्याच वेळा आपण छोटे छोटे कामं करतो, पण जेव्हा मोठं काम करायची वेळ येते ना तर आपण हार मानतो. कारण की छोटे कामं कंप्लीट होताना लवकर दिसतात, पण मोठं काम लवकर रिझल्ट देत. आणि मग मोठं काम रिझल्ट नाही दिल्यानंतर आपण काय करतो, बस आम्हाला छोटे छोटे कामं जमतात. इथं मोठं काम करावं लागेल. लंबी मेहनत, एक छोटी मेहनत आणि एक लांबी मेहनत. ह्या लंबी मेहनतची आपल्याला सवय लागली पाहिजे. आणि यश मिळवायला तुम्हाला लर्निंग ॲटिट्यूड पाहिजे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला शिकायला चान्स, कुठल्या पण वातावरणात तुम्ही लर्निंग करू शकतात. काही पण घडलं तर शिकायला आहे. काम करताना दोनच गोष्टी करतील, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह घडलं तर काय करायचं? शिकायचं. करडत बसून बंद करायचा बिझनेस, दुसऱ्या टाईपने प्रयत्न करा, तिसऱ्या टाईपने प्रयत्न करा, चौथ्या टाईपने करा. बरं, जर तुम्ही success झाले तर काय शिकायचं? हा मार्ग ओरिजिनल आहे. काय आहे? आणखीन त्यात इम्प्रुव्हमेंट करा, हा मार्ग लोकांना शिकवायला चालू करा. बरं, फेल झाले तुम्ही, ह्या टाईप्सनी प्रोडक्ट विकलं, विकलं गेलं नाहीये, अनुभव काय आला? कधीही कुठली पण गोष्ट, आज तुम्ही नवीन आहे त्या बिझनेसमध्ये का जुने येतं? नवीन आहेत. तुमच्यासाठी हे सगळं काय आहे? माझ्यासाठी काय होतं? बरं, मी नवीन, मी ज्यांना सांगायला जातो ते पण नवीन, त्यांचे प्रश्न नवीन असतात का हो? जुने असतात, बरोबर ना? पण मी नवीन आहे, त्या लोकांचे प्रश्नाचे उत्तर मला देता येत. हा एक रिजेक्शन येऊ राहिलंय. दुसरी गोष्ट, आजूबाजूचे लोक पण माझ्याकडे दुर्बीण घेऊन पाहू राहिलेत, माझ्यातला बदलाव पाहून. तुमच्या कॉलनीत, तुमच्या मित्रात, नातेवाईकात कुणालाही वाटत नाही की तुम्ही श्रीमंत बनावं. काही घरच्यांना पण वाटत नसन. समजतंय का तुम्हाला? फक्त कोणाला वाटतं माहितीये का? इथल्या अपलाईन लोकांना वाटतं की तुम्ही श्रीमंत बना. तुमच्या आईबापाला पण त्यांना वाटतं तुमचं भलं व्हायला पाहिजे, पण त्यांना गॅरंटी नाही इथं यांचं भलं होईल. <laughs> त्यांना कधी विश्वास येईन? जेव्हा तुमचं भलं होईन तेव्हा विश्वास येईन. त्यांना पण वाटतं तुमचं चांगलं व्हायला पाहिजे, पण त्यांना माहित नाही की अशा इंडस्ट्रीमध्ये माणूस मोठा होतो. शिकत राहावं लागेल. जेव्हा वाघ शिकारीला जातो, प्रत्येक वेळेस शिकार होतच असेल का हो? जेव्हा बॉलर बॉल टाकतो, प्रत्येक वेळेस बॉलमध्ये विकेट भेटतेच का? जेव्हा बॅट्समन बॅट उचलून बॉल मारतो, प्रत्येक वेळेस सिक्स जातो का? कधी कधी दोन दोन तीन तीन ओव्हरमध्ये एक एक रन भेटला असतो, पण नंतर अशी एक फेज येते की डायरेक्ट 6 बॉलमध्ये 6 सिक्स. थांबावं लागेल. इथं काय करावं लागेल? थांबावं.